आपलं आता काम संपलेलं आहे आणि आता आपण घरी जात आहोत.
अरे लय छोटे आहे.
मित्रांनो, पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही आणि आता आपलं काम झालेलं आहे. तुम्हाला काही जणांना माहितीच असेल काय काम असतं ते माझं, तर समजून घ्या, सगळ्याच गोष्टी काही सांगायच्या नसतात.
हम्म.
तर आता आपण परतीच्या मार्गावर आहोत. राधानगरीत पाऊस आहे, येऊन जाऊन आहे, जोरात नाही म्हणू शकत. तर आता आपण निघालेलो आहोत. निसर्ग पाहू शकता, पाऊस आणि हे घनदाट अशी झाडी रस्त्याच्या दुहेरी, खूप छान वातावरण आहे. थोडंसं रस्त्यात गरमागरम काय भेटलं तर खूप बरं वाटेल.
हम्म.
म्हणजे काही असतात ना हौशी मौशी, त्यांना पावसात गरमी लागतं थोडंसं, त्यांच्यासाठी एकदम चांगलं वातावरण.
मावशी
आपल्यासाठी काय भजी, कांद्याची भजी, बरोबर की नाही?
मावशी काय बोलते?
तर बघा पाणी पुलाच्या खालून जरा पाणी वाहते
कोणाच्या? हा सर, एवढं तिकडे नाही तर संपला. काय लवडा समजा ते असं विचारायला पाहिजे होतं किती आहे. अरे पन्नास रुपयाला भेटतात ते.
आणि अशा प्रकारे आपण राधानगरीच्या मार्केटमधून चालत आहोत.
ए मार्केट छत्री दे, छत्री द्यायला पाऊस पडतोय.
खूप पाऊस पडत आहे, पाऊस येऊन जाऊन आहे. राधानगरीच्या मार्केटमधून आपण चालत आहोत, पाऊस ये जा करत आहे. राधानगरी डेपोमध्ये आपण आलेलो आहोत. आपल्याला कोल्हापूरला जायचं आहे.
कुठली आहे गाडी?
गाडी लागलेलीच आहे, आता आपण गाडीत जात आहोत. बसमध्ये बसलेलो आहोत.
हे पाहू शकता रंकाळा तलाव. आता आपण जात आहोत mahalakshmi मंदिरात आणि आता आपण भवानी मंडपाच्या पाठीमागे आहोत, म्हणजे जो प्रवेशद्वार आहे. तर आपण आता चालत आहोत. पाऊस पडतोय, रिक्षाने आपल्याला अर्धवट सोडलेला आहे. अर्धवट म्हणजे तेवढंच, कारण ट्राफिक असते थोडीशी संध्याकाळी. पाऊस ऐकत नाही, चालूच आहे, येतोय जातोय, पण जरा थांबावं एक तास अशी माझी इच्छा आहे. थोड्याच वेळ थोड्याच वेळात आपण mahalakshmi मंदिरात पोहोचणार आहोत. तर थोडीशी आपण एक ब्लॉग दाखवूया, थोडासा व्हिडिओ. तुम्ही पाहू शकता भवानी मंडप. आता आपण जात आहोत मंदिरात आणि आता आपण आलेलो आहोत भवानी मंडपात. सोबत जे आहेत आपल्याला त्यांचं काम होतं ते mahalakshmi मंदिरात आपल्याला घेऊन जात आहेत. तर ठीक आहे, आपण एक शूट पण होईल. आणि काही क्षण दाखवता येणार नाहीत. अशा प्रकारे mahalakshmi चे मंदिर तुम्हाला आम्ही दाखवले आहे. कशा प्रकारे दाखवले ते तुम्ही बघितलंच असेल, गर्दी असते. तर मी थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न. मित्रांनो, कोल्हापूरचा दौरा आपला संपलेला आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. पाऊस खूप असल्यामुळे दाखवू शकलो नाही, परंतु आता आपण ट्रेन पकडलेली आहे. परत स्टेशन आलेलं आहे, लवकरच ठाण्याला आपण उतरणार आहोत. आणि छत्रपती शाहू महाराज एक्सप्रेस ठाण्याला उतरल्यानंतर आपण घरी जाणार आहोत. ट्रेन लेट झालेली आहे, अर्धा एक तास. मित्रांनो, गाडी आपली लेट झालेली आहे, सिग्नलला थांबले. आपण ठाण्याला उतरणार आहे, अजून कल्याण आलेले नाही. परतीच्या प्रवासात गाडी खूप लेट झाली, अजून कल्याण आलेले नाही. तर बघू आता कसं काय ते. तुला तुम्हाला आमचा हा प्रवास कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे ठाण्यातच, कारण खूप घाई झालेली आहे लेट झाल्यामुळे.